नांदेड हादरलं, ऑनर किलिंगच्या नावाखाली बापानेच पोरीला संपवलं. विवाहाबाहेरील प्रेमसंबंधाचा भयंकर शेवट. नको त्या अवस्थेत पाहिल्याने क्रोधाचा कळस, वडिलांनी मुलीचा जीव घेतला. नांदेडच्या अठरा वर्षाच्या Sanjivani कमळेने तिचा नवरा आणि तिची सासरची मंडळी घरात नसताना तिच्या बॉयफ्रेंडला घरी बोलावले. पण झालं असं की अचानक तिचा नवरा घरी आला. त्याने दोघांनाही नको त्या अवस्थेत पाहिलं. तो रागाने पुरता वेडा झाला. पण त्याने थेट काही करण्याऐवजी एक कॉल केला. तो होता संजीवनीच्या वडिलांना, म्हणजेच मारुती सुरणे यांना. त्याने फोन करून सांगितलं, तुमची मुलगी घेऊन जा. पण मुलीला घेऊन जाण्यासाठी आलेल्या वडिलांनी संतापाच्या भरात जे काही केलं ते ऐकून काळजाचा थरकाप उडेल. एका क्षणात त्यांनी आपल्या पोटच्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला संपवून तब्बल चाळीस फूट खोल विहिरीत ढकलून दिले. त्यानंतर जे घडले त्याने पोलिसांनाही धक्का बसला. वडिलांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्ह्याची कबुली दिली. नेमकी ही घटना काय आहे, हे घडलं कुठे आणि या सर्व प्रकारात आणखीन कोण कोण सहभागी होतं हे पाहूया आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये. ही घटना नांदेडच्या उमरी तालुक्यातील गोळेगाव येथे घडली. एका सतरा वर्षाच्या Sanjivani Kamble नावाच्या मुलीचा आणि तिच्या सतरा वर्षाच्या प्रियकराचा म्हणजे लखन बालाजी भंडारे यांचा जीव घेतला गेला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण संजीवनीचं लग्न एका वर्षापूर्वीच झालं होतं. लग्नाच्या वेळी ती अल्पवयीन होती. हा बालविवाह तिच्या कुटुंबियांनी मोठ्या थाटामाटात लावून दिलेला होता. पण लग्नाआधीपासूनच तिचं लखनवरती प्रेम होतं आणि लग्नानंतरही ते दोघे संपर्कात होते. सोमवारी सासरचे लोक बाहेर गेल्यावर संजीवनीने लखनला घरी बोलावलं. पण अचानक तिच्या पतीला याची खबर लागली आणि त्याने संजीवनीच्या वडिलांना म्हणजेच मारुती सुरणे यांना फोन करून तातडीने मुलीला घेऊन जाण्यास सांगितलं. अचानक घरी परतलेल्या पती आणि सासरच्या मंडळींनी दोघांना नको त्या अवस्थेत बघितलं आणि त्यानंतर ही घटना घडली. क्रूरतेचा कळस. आपल्या मुलीला परत घेऊन जाण्यासाठी मारुती सुरणे आपला भाऊ माधव सुरणे आणि वडील लक्ष्मण सुरणे यांच्यासोबत गोळेगावला पोहोचले. त्यांनी संजीवनी आणि लखनला सोबत घेऊन गेले, पण रस्त्यात त्यांनी त्या दोघांना अमानुषपणे मारहाण केली. ही मारहाण इतकी भयानक होती की त्यातच त्यांचा जीव गेला. त्यानंतर त्यांनी दोघांचे मृतदेह जवळच्या चाळीस फूट खोल आणि वीस ते तीस फूट पाणी असलेल्या विहिरीत फेकून दिले.
मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा मला मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केलं, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं. लगेच मी आणि त- पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ.
मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. आम्ही इकडून चालले म्हणलं, आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला घटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं. लग्न झालं होतं, मुलीला गोळेगावला दिलं होतं, एक वर्ष झालं.
हां, किती वर्ष? अच्छा, एक वर्ष झालं.
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती, काय होती आम्हाला माहीत नाही सर.
मग अच्छा.
हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं.
अच्छा.
म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त काय माहिती.
काय मागणी काय?
आता मागणी काय आहे तुमची?
आता काय मागणी सर, आम एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेले नाही, सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा.
अच्छा.
न्याय भेटावा.
कोण कोण मारलं काय माहीत झालं का?
वडिलानं, पोरीच्या वडिलानं आणि ती तिघा बाप लोकांना मारले.
हां.
आरोपींची पोलिसांसमोर कबुली. हे सगळं झाल्यावर मारुती सुरणे यांनी स्वतः उमरी पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांच्या समोर गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी मी माझ्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारून विहिरीत फेकलं असं सांगितलं. हे ऐकून पोलीसही हादरून गेले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. उमरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. गावकऱ्यांच्या मदतीने मुलीचा मृतदेह सायंकाळी सात वाजता विहिरीतून बाहेर काढण्यात आला. मुलाचा शोध सुरू होता, पण पहाटेच्या सुमारास त्याचाही मृतदेह सापडला. या प्रकरणी पोलिसांनी मुलीचे आजोबा लक्ष्मण सुरणे, वडील मारुती सुरणे आणि काका माधव सुरणे या तिघांनाही अटक केली आहे.
संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत. या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
ॲडव्होकेट श्रीराम मोटरगे यांनी याला बालविवाह आणि honor killing असा दुहेरी गुन्हा म्हटलेला आहे. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडालेली आहे की एका वडिलांनी रागाच्या पायी आपल्याच मुलीचा जीव घेतला.